श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 12 राशींनी अष्टमीला कोणकोणते उपाय करायचे, काय नैवेद्य दाखवायचा ही माहिती देणार आहे आणि माहिती अत्यंत माहितीपूर्वक आहे. व्हिडिओ व्यवस्थित ऐका म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. आता सुरुवात होती आपली मेष राशीपासून. मेष राशीच्या लोकांनी नवरात्रीच्या अष्टमी तिथीला देवीला गूळ किंवा खीर अर्पण करावी. जर तुम्ही या दिवशी कन्या पूजा करत असाल तर जेवणानंतर मुलांना स्टेशनरीच्या वस्तू म्हणजे पेन, सिस्पेन अशा गोष्टी भेट द्याव्यात. मेष राशीचा स्वामी मंगळदेव आहे. नवरात्रीच्या वेळी अष्टमीला या राशीच्या व्यक्तींना देवीला लाल रंगातील वस्त्र आणि शृंगाराच्या वस्तू अर्पण कराव्यात. यानंतर वस्तू एखाद्या ब्राह्मण स्त्रीला दान कराव्यात. यामुळे देवीची कृपा तुमच्यावर चांगली राहील. देवी दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला रात्री कोणत्याही देवी मंदिरात जा आणि 9 कमळाची फुले अर्पण करा. यानंतर देवीची पूजा करा आणि 9 फुलांपैकी कोणतेही एक फूल आपल्यासोबत घरी आणा आणि ते आपल्या पैशाच्या ठिकाणी म्हणजे तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता जास्त आहे. दुर्गा अष्टमीच्या दिवशी चांदीची कोणतीही वस्तू आणा आणि दुर्गा मातेला अर्पण करा. नवरात्रीच्या काळात चांदीच्या वस्तू खरेदी करणे उत्तम मानले जाते. चांदी खरेदी केल्याने आर्थिक समस्यांपासून आपल्याला दिलासा मिळतो, म्हणून चांदीची खरेदी अवश्य करा. जर ग्रह अशुभ स्थितीत असेल तर नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीच्या रात्री घराच्या दोन्ही मुख्य दरवाजांवर शुद्ध तुपाचे दिवे तुम्हाला लावायचे आहेत आणि या प्रत्येक दिव्यात एक लवंग टाकायची आहे. ग्रहदोष दूर करण्यासाठी देवीची प्रार्थना करा. यामुळे ग्रहांशी संबंधित दोष दूर होतात आणि जीवनात आनंद टिकून राहतो. हे सांगितलेले उपाय प्रत्येक राशीने अगदी नक्की करून बघा, कारण यामुळे तुम्हाला अत्यंत जास्त लाभ होणार आहेत. कसं आहे, आपण नेहमी उपाय करतो, ते उपाय आपल्याला आता अशा प्रकारे बघायचे आहेत की राशीनुसार वृषभ राशीच्या लोकांनी महाअष्टमीच्या दिवशी काळ्या तिळाचा हवन करावा. यासोबतच कन्या पूजेच्या वेळी मुलींना खेळणी भेट म्हणून द्यावी. वृषभ राशीचा स्वामी शुक्रदेव आहे. शारदीय नवरात्री उत्सवाच्या वेळी या राशीतील व्यक्तींना देवी सोनेरी किंवा सिल्वर रंगातील रंगात वस्त्र अर्पण करावे. सोनेरी किंवा सिल्वर. दुधापासून तयार करण्यात आलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. शक्य असल्यास देवी महागौरीच्या मंत्राचा जाप करावा. दुर्गा अष्टमीच्या तुमच्या घरात मातीच्या घराचा शोपीस ठेवा, मातीच्या घराचा शोपीस ठेवा. असे केल्याने मालमत्तेशी संबंधित वाद मिटतील, तसेच तुमच्या स्वप्नातील नवीन घर खरेदी करण्याची संधी तुम्हाला अवश्य मिळेल.
ज्या कुटुंबात अनेकदा वाद होतात त्यांनी अष्टमी किंवा नवमी तिथीला दुर्गा चालिसाचे पठण करावे. हे उपाय तुम्ही घरी करू शकत नसाल तर तुम्ही देवी मंदिरातही करू शकता. हे उपाय ज्या दिवशी कराल त्या दिवशी व्रत ठेवा. यामुळे तुमच्या कुटुंबात सुसंवाद राहील आणि कोणत्याही प्रकारचे वाद तुमच्या कुटुंबामध्ये होणार नाहीत. जर एखाद्याचे नशीब खराब असेल किंवा नशीब खराब होत असेल तर अष्टमी किंवा नवमी तिथीला विवाहित ब्राह्मण स्त्रीला आपल्या घरी बोलावून तिला लग्नाचे साहित्य भेट द्यावे. लग्नाच्या सामानात सिंदूर, मेहंदी आणि लाल बांगड्या असाव्यात. या उपायाने माता प्रसन्न होते आणि सौभाग्य अबाधित राहते. त्याचप्रमाणे माता आपल्यावर आशीर्वाद, कुलदेवी आपल्याला आशीर्वाद देते. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी नवरात्रीच्या 8व्या दिवशी म्हणजे अष्टमी तिथीला देवी दुर्गा मातेला केळी अर्पण करावी. यासोबतच कन्यापूजनाच्या वेळी मुलींना लाल रंगाची कोणतीही वस्तू भेट म्हणून द्यावी. असे केल्याने देवी माता तुमच्यावर प्रसन्न होते असे मानले जाते, असे शास्त्र सांगते. मिथुन राशीचा स्वामी बुधदेव आहे. या व्यक्तींनी नवरात्रीत देवीला हिरव्या रंगातील वस्त्र आणि बांगड्या अर्पण कराव्यात. हिरव्या रंगातील फळांचाही नैवेद्य दाखवावा. मिथुन राशीतील व्यक्तींनी देवी सिद्धिदात्रीची पूजा करावी. त्यांच्यासाठी ही पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि त्यामुळे या लोकांना जास्तीत जास्त लाभ होण्याची दाट शक्यता असते. म्हणून मिथुन राशीच्या लोकांनी देवी सिद्धिदात्रीची पूजा करावी. जर एखाद्या व्यक्तीवर वाईट दिवस येत असतील, म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर दिवस वाईट येत असतील, त्याला प्रत्येक कामात अपयश येत असेल तर नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला आपल्या इच्छेनुसार अन्न, धान्य, कपडे, भांडी, बूट, चप्पल इत्यादी गरिबांना दान करा. जर तुम्ही हे देखील करू शकत नसाल तर मंदिरातील धान्य कोठारात काहीतरी दान करा. दुर्गा अष्टमीच्या दिवशी मोराचे पीस आणून घरात लावा. मोराची पिसे घरात ठेवल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होईल आणि तुम्हाला आर्थिक लाभ मिळतील. अष्टमीच्या रात्री देवीची पूजा करणे खूप महत्त्वाचे आहे. नवरात्रीच्या अष्टमीच्या रात्री अशोक वृक्षाची 9 पाने दुर्गा देवीच्या चित्रासमोर कलशात ठेवून ब्राह्मी, माहेश्वरी, कोमरी, वैष्णवी, वाराही, नरसिंही, इंद्राणी आणि चामुंडा देवीचे आवाहन करावे. त्यानंतर दुर्गा सप्तशतीच्या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यानंतर रात्री 12 वाजता घराच्या मुख्य दारावर गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि कलशाचे पाणी संपूर्ण घरात शिंपडावे. हा उपाय तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश देईल आणि तुमची कीर्ती वाढवेल. त्याचप्रमाणे तुम्ही जर अपयशाचा सामना करत असाल तर तो तुम्हाला करावा लागणार नाही. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी दुर्गा अष्टमीच्या दिवशी देवी भगवतीची ओम दुम दुर्गाय नमः, ओम दुम दुर्गाय नमः अशी प्रार्थना करावी. मंत्राचा जप करावा. या दिवशी कन्यापूजनाच्या वेळी तुम्ही मुलींना रुमाल भेट म्हणून देऊ शकता. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. या राशीच्या व्यक्तींनी देवी चंद्रघंटाची पूजा करावी. नवरात्रीत देवीला पांढऱ्या रंगातील पदार्थाचा म्हणजे पांढऱ्या रंगाच्या कोणत्याही मिठाईचा नैवेद्य दाखवावा. याशिवाय गरजूंना तांदूळ, साखरेचे दान करावे. कन्या पूजेसाठी मुलींना बोलावताना लक्षात ठेवा की त्यांचे वय फक्त 2 ते 10 वर्ष या दरम्यान असावे. तसेच पूजेत सहभागी होणाऱ्या मुलींची संख्या केवळ 9 असावी. कन्या पूजेच्या दिवशी मुलीला बोलावले जात नाही. कन्या पूजेच्या एक दिवस आधी सर्व मुलींच्या घरी जाऊन त्यांना आमंत्रण द्यावे असाही शास्त्रात उल्लेख केलेला आहे. त्यामुळे आदल्या दिवशी जाऊन मुलींना निमंत्रण द्यावे. कन्या पूजेच्या वेळी बटूकही बोलावला पाहिजे. बटूक म्हणजे मुंज झालेला मुलगा किंवा एखादा कोणताही मुलगा, त्याचीही पूजा करून त्यालाही खाऊ काहीतरी द्यायचा किंवा त्यालाही जेवायला तुम्हाला बोलवायचे आहे. जेव्हा आपण 9 मुली बोलवतो तेव्हा एक मुलगा सुद्धा बोलवण्याची पद्धत आपल्या शास्त्रात सांगितलेली आहे आणि त्याप्रमाणे करावे. मुलीची पूजा करताना तिची दिशा लक्षात ठेवणेही महत्त्वाचे आहे. अशा स्थितीत कन्या पूजा सुरू करण्यापूर्वी सर्व मुली आणि मुलांना घराच्या पूर्व दिशेला बसावे. पूर्व पश्चिम अशा दिशेला मुला मुलींना बसवावे. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनी अष्टमी तिथीला महागौरीला लाल रंगाची चुनरी आणि मेकअपचे साहित्य अर्पण करावे. या दिवशी मुलींना कोणतेही तांब्याचे भांडे तुम्ही भेट म्हणून देऊ शकता. सिंह राशीचा स्वामी भगवान सूर्यदेव आहे. या राशीतील व्यक्तींनी कोणत्याही मंदिरात केशरी रंगाचा ध्वज लावावा. शक्य नसल्यास घरच्या घरीही केशरी रंगातील ध्वज लावू शकता. केशरयुक्त मिठाई, खीर किंवा दुधाचा नैवेद्य देवीला दाखवावा. अष्टमी आणि नवमी या 2 दिवसात जास्त वेळ झोपणे टाळावे. देवाचे नामस्मरण करावे. या दिवशी सकाळी लवकर स्नान करून माता राणीचे पठण करावे. तुम्ही उपवास ठेवला नसला तरीही लवकर स्नान करून पूजा करावी. अष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीला तुम्हाला सौभाग्याच्या भेटवस्तू म्हणजे कुंकू असेल, टिकली असेल, काय जे सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. नंतर त्या वस्तू सौभाग्यवती बाईला द्याव्यात. असे मानले जाते की जो कोणी नवरात्रीच्या अष्टमी तारखेला देवीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करतो तिच्या घरात सुख आणि वरदान मिळते. दुसरीकडे जर एखादी महिला सौभाग्याची भेट देत असेल तर त्या महिलेनेही 16 शृंगार केल्यानंतरच या वस्तू देवीला भेट म्हणून द्याव्यात. महानवमीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालू नका. या दिवशी जांभळा रंग किंवा निळसर रंग परिधान करणे शुभ असते. हा रंग माता सिद्धिदात्रीला अत्यंत प्रिय आहे. यामुळे या रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा करावी. नक्कीच या दिवशी तुम्हाला मुलींना गोड पदार्थ किंवा काहीतरी दान सुद्धा तुम्हाला करायचे आहे आणि मुलींना निरोप द्यायचा आहे. कन्या राशीचा नवरात्रीत दररोज दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. ब्राह्मणांना घरी भोजनासाठी बोलवावे. कन्या राशीचा स्वामी बुधदेव आहे. नवरात्रीत दररोज दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. ब्राह्मणांना घरी भोजनासाठी बोलवावे आणि हिरव्या रंगातील साडी आणि बांगड्या त्यांच्याकडे त्यांच्या पत्नीसाठी अर्पण कराव्यात. माता महागौरी आणि सिद्धिदात्री यांची पूर्ण शरीर आणि मनाने पूजा करावी. दुर्गा चालिसा आणि दुर्गा सप्तशती पूर्ण भक्तिभावाने पाठ करावा. या काळात मन पूर्णपणे एकाग्र असले पाहिजे. पूजेच्या वेळी कोणाशीही बोलू नये. अष्टमी किंवा महानवमीच्या दिवशी हवन पूजा अवश्य करावी. त्याशिवाय नवरात्रीचे पूजाविधी अपूर्ण मानले जातात. हवन करताना हवनाचे साहित्य आपण जे पात्र ठेवतो त्या पात्राच्या बाहेर पडणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. जर तुम्ही अष्टमीचा उपवास केला असेल तर महानवमीच्या दिवशी मुलीची पूजा करून तिला निरोप देऊनच उपवास सोडावा. यामुळे माता राणीचा तुम्हाला आशीर्वाद मिळतो आणि माता राणीची कृपाही आपल्यावर साहजिकच राहते. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी कन्या पूजेसाठी खीर बनवावी. असे केल्याने व्यक्तीला कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि व्यवसायात नफा मिळतो अशी धार्मिक शास्त्रीय मान्यता आहे. तूळ राशीचा स्वामी शुक्रदेव आहे. या राशीतील व्यक्तींनी देवी महागौरीची पूजा करावी. देवीला पांढऱ्या रंगातील फुलांचा हार, ड्रायफ्रूट्सचा नैवेद्य दाखवावा. यामुळे तुमची अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण होतील. नवमीच्या दिवशी दुधी भोपळ्याचे सेवन करू नये. जर तुम्ही अष्टमीचा उपवास केला असेल तर महानवमीच्या दिवशी हलवा, पुरी आणि चण्याची उसळ खाऊन उपवास सोडावा. त्याचप्रमाणे श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा उच्चार करावा. 5 फुललेले गुलाब 1.5 मीटर पांढऱ्या कपड्यात बांधून या दिवशी नदीत सोडावेत. जर तुम्हाला जीवनात आरोग्य मिळवायचे असेल, तुमचे जीवन सुखी करायचे असेल तर चैत्र नवरात्रीत तुम्ही भगवान विष्णूंचे मत्स्यरूप अवश्य तुम्हाला या दिवशी म्हणजे जे मत्स्यरूप असते त्या 2 माशांच्या जोडीचे चित्र तुम्हाला घरामध्ये लावायचे आहे. त्याचप्रमाणे या 2 माशांच्या जोडीचे चित्र लावल्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ, त्याचप्रमाणे संकटातून मुक्ती हे सगळं काही बघायला मिळेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी दुर्गा अष्टमीच्या दिवशी भगवती देवीची विधिवत पूजा करावी. यासोबतच मुलींना सुक्या मेवाचा प्रसाद खायला द्यावा. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. या राशीतील व्यक्तींनी देवी सिद्धिदात्रीची पूजा करावी. देवीला लाल रंगातील फूल अर्पण करावे. याशिवाय देवीला गुळापासून तयार केलेली मिठाई नैवेद्य दाखवावा. जर तुम्हाला कर्जातून मुक्ती मिळवायची असेल तर अष्टमीच्या दिवशी 5 पांढऱ्या कवड्या घेऊन त्या लाल कपड्यात बांधून देवी मातेच्या मंदिरात अर्पण करावे आणि देवी मातेची विधिवत पूजा करावी. पूजेनंतर ते लाल कापड उचलावे आणि सोबत आपल्या घरी आणावे आणि कुठे ठेवावे त्याचं ते तिजोरीत ठेवायचे आहे. जर तुम्हाला तुमची संपत्ती वाढवायची असेल आणि तुमची आर्थिक स्थिती जर तुम्हाला मजबूत करायची असेल तर पिवळी कवडी आणि सिंगारच्या मुळाला लावलेली ती रोली, अक्षत, फुले, धूप, दिवा लावून पूजा करावी आणि तो म्हणजे जो लाल पिवळा धागा असतो तो तुम्ही घालावा किंवा जवळ त्यांच्या आपल्या स्वतःच्या ठेवावा. जर तुम्हाला तुमचे तेज टिकवायचे असेल किंवा समाजात तुमचा प्रभाव वाढवायचा असेल किंवा टिकवायचा असेल तर केळीच्या झाडाच्या मुळास कुंकू, तांदूळ आणि फुले आणि पाणी असे अर्पण करावे आणि नवमीच्या दिवशी केळीच्या झाडाची थोडीशी मुळी घरात आणून ठेवावी. यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते. आता वळूया आपण धनुराशीकडे. धनुराशीचे लोक कन्या पूजेच्या वेळी मुलींना दही आणि जिलेबी खायला द्यावी. त्यांना स्टेशनरी वस्तू म्हणजे कंपास असेल, काय असेल, दप्तर असेल अशी भेट द्यावी. असे केल्याने देवीचा आशीर्वाद कायम राहतो आणि करिअरमध्ये यश मिळते असा विश्वास आहे आणि असं सांगितलं जातं. धनुराशीचा स्वामी गुरु आहे. शारदीय नवरात्राच्या वेळी या राशीतील व्यक्तींनी देवीला पिवळ्या रंगातील फुलांचा हार, पिवळे वस्त्र अर्पण करावे. यामुळे आयुष्यात सुख समृद्धी येईल. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात, व्यवसायात, घरात, खेळात, राजकारणात किंवा कोणत्याही परिस्थितीत तुमचा विजय निश्चित करायचा असेल तर कणिक गुळाच्या पाण्याने भिजवून त्याचे छोटे छोटे तुकडे नदीत सोडावेत. असे केल्याने तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद मिळवायचा असेल आणि तुमच्या आयुष्यातील आनंद वाढवायचा असेल तर कमळगट्टा बारीक करून पांढरी बर्फी देशी तुपात मिसळून 21 नैवेद्य दाखवावेत. यामुळे तुमचे वैवाहिक जीवन खूप म्हणजे खूप आनंदी होईल. जर तुम्हाला तुमच्या जीवनात धनसंपत्ती मिळवायची असेल तर आजच म्हणजे 8व्या दिवशी दुर्गा देवीच्या या मंत्राचा जप करावा. दुर्गा माते की जय किंवा दुर्गा माता नमो नमः मंत्राचा जप केल्याने तुम्हाला अपार संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. मकर रास. मकर राशीच्या लोकांनी अष्टमी तिथीला देवीला लाडू अर्पण करावेत, बेसनाचे, बुंदीचे कोणतेही, आणि मुलींना मालपुवा प्रसाद खाऊ म्हणून घालावा. असे केल्याने आर्थिक संकटातून तुम्हाला मुक्ती मिळते असे शास्त्र सांगते. त्याचप्रमाणे मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे. या राशीतील व्यक्तींनी देवी काळरात्रीची पूजा करावी. याशिवाय दुर्गा कवचचे पठण करावे. देवीला प्रसन्न करण्यासाठी गडद रंगाची मिठाई नैवेद्य म्हणून दाखवावी, म्हणजे लाल मिठाई वगैरे अशी मिठाई नैवेद्य दाखवावी.
जर तुम्हाला तुमचे आरोग्य चांगले मिळवायचे असेल तर मा दुर्गाला एक कापूर आणि 6 लवंगा अर्पण कराव्यात. तसेच देवी दुर्गा मंत्राचा 11 वेळा जप करावा. देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परमसुखम असा तो मंत्र आहे. देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परमसुखम असा तो मंत्र आहे. त्याचप्रमाणे पुढील तुमच्या करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी मकर रास. मकर राशीच्या लोकांनी अष्टमी तिथीला देवीला लाडू अर्पण करावेत आणि मुलींना सांगितल्याप्रमाणे मालपुवा प्रसाद खाऊ घालावा. असे केल्याने आर्थिक संकटातून मुक्ती मिळते असे मानले जाते. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे. या राशीतील व्यक्तींनी देवी काळरात्रीची पूजा करावी. याशिवाय दुर्गा कवचचे पठण करावे. देवीला प्रसन्न करण्यासाठी गडद रंगाची, हे जरा मी डबल सांगितलं, गडद रंगातील मिठाईचा नैवेद्य दाखवावा. जर तुम्हाला चांगले आरोग्य मिळवायचे असेल तर मा दुर्गाला एक कापूर आणि 6 लवंगा अर्पण कराव्यात. तसेच देवी दुर्गा मंत्राचा 11 वेळा जप करावा. तो तुम्हाला सांगितलेला आहे. देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परम सुखम असा तो मंत्र आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आता पुढच्या राशीकडे जायचं आहे. तुमच्या करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी कठोर परिश्रम जर तुम्ही करत असाल पण तुमच्या मेहनतीप्रमाणे तुम्हाला फळ मिळत नसेल तर चैत्र नवरात्रीत दुर्गा मातेला पुष्प अर्पण करा. या मंत्राचा 11 वेळा जप करा. या देवी सर्व भूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. तसेच 2 कापूर, 1 केळ आणि 12 लवंगा मातेला अर्पण करा. वळूया कुंभ राशीकडे. कुंभ राशीचे लोक कन्या पूजेच्या वेळी मुलींना खीर खायला घालू शकतात आणि त्यांना निळ्या रंगाचे कपडे भेट देऊ शकतात. असे केल्याने करिअरमध्ये प्रगती होते अशी धार्मिक धारणा आहे. घरातील संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी चैत्र नवरात्रीत दुर्गा मातेला मोगऱ्याच्या फुलांचा गजरा आणि भोलेनाथाला विड्याच्या पानावर 5 लवंगा, 5 काळी मिरी आणि छोटासा गुळाचा खडा अर्पण करावे. तुम्हाला या उपायाने त्वरित फायदा मिळेल. नवरात्रीच्या काळात माता दुर्गा भक्तांना विशेष आशीर्वाद देते. त्यामुळे या 9व्या दिवशी तुम्ही कोणतेही शुभ कार्य सुरू करू शकता. याद्वारे तुम्हाला तुमच्या कामात लवकर यश मिळेल. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची पूजा करण्यापूर्वी गणेशाची पूजा करण्याचे लक्षात ठेवा. गणेश पूजन शुभ परिणाम देतात, त्यामुळे गणेश पूजन करायला विसरू नका. वळूया मीन राशीकडे. मीन राशीचा स्वामी देवगुरु गुरु आहे. नवरात्री वेळी या राशीतील व्यक्तींनी देवीच्या फोटोला केशरयुक्त दुधाने अभिषेक करावा, मूर्तीला किंवा फोटोला.
याशिवाय देवीच्या मंत्राचा जपही करावा. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीच्या काळात अविवाहित मुलींना अन्नदान आणि वस्तुदान केल्याने माता दुर्गा आपल्यावर प्रसन्न होते. याचबरोबर या दिवसांमध्ये पुस्तकांच्या दानालाही विशेष महत्त्व असते. असे म्हणतात की यामुळे जीवनात कधीही दुःखाचा सामना करावा लागत नाही, अशी शास्त्रीय मान्यता आहे. जर तुम्हाला जमले तर अवश्य करा. केळी दान करणे देखील खूपच शुभ आहे. नवरात्रीमध्ये केळी दान केल्याने घरात आशीर्वाद आणि घरामध्ये प्रसन्नता राहते, सुख समृद्धी वाढते असे देखील म्हटले जाते. धनवृद्धी होते आणि नवरात्रीच्या दिवशी गरजू लोकांना दान केल्याने शुभ फळ मिळते. असे शुभ फळ मिळते की तुमच्या आयुष्यातील बरेचसे प्रॉब्लेम, बरीचशी संकटे या उपायांमुळे सुटू शकतात. तर हे होते 12 राशींचे तुम्हाला सांगितलेले 12 उपाय आणि काय काय करायचे हे तुम्हाला सांगितलेले सगळे काही. आता नवमीच्या दिवशी बघा, कोणतेही नवीन कार्य करण्यास मनाई आहे. मान्यतेनुसार या दिवशी नवमी ही रिक्त तिथी आहे. याचा अर्थ या दिवशी केलेले कार्य सफल होत नाही. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायाशी संबंधित यशस्वीतेची खात्री करायची असेल तर स्नान वगैरे केल्यानंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. स्वच्छ वस्त्रे परिधान केल्यानंतर मा दुर्गेची उदबत्ती इत्यादीने यथायोग्य आपण म्हणजे जशी पूजा करतो नेहमी तशी पूजा करावी आणि पूजेच्या वेळी एक नारळ घ्यावा. तो नारळ तुम्हाला त्याला लाल रंगाचा धागा 7 वेळा बांधायचा आहे आणि गुंडाळून मातेला अर्पण करावा. हे झाले 12 राशीचे 12 उपाय वेगवेगळे. जरा व्हिडिओ मोठा झाला त्याबद्दल माफी असावी आणि लिखाण डबल झाल्यामुळं डबल थोडंसं सांगितलं गेलं तरी समजून घेऊ शकता तुम्ही, कारण खूप मोठा व्हिडिओ होता. पण हे जर उपाय तुम्ही केलेत तर तुम्हाला 100% लाभ होतील हे निश्चित आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.